जालना जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या गाडीला आग लावण्यात आली होती. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली आणि सीसीटीव्हीमध्ये एक व्यक्ती गाडीवर ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावताना कैद देखील झाली. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भातली जेव्हा घटना घडली होती ही आग लावण्याची, तेव्हा त्याची माहिती देणारा एक वेगळा व्हिडिओ आम्ही अगोदरच बनवलेला आहे, तो देखील तुम्ही पाहाच हा विषय संपूर्ण समजून घेण्यासाठी. मात्र आता यामध्ये याच प्रकरणाला घेऊन गाडीला आग लावणाऱ्या व्यक्तीला अटक झाली आहे अशी एक नवीन अपडेट आली आहे आणि त्याशिवाय देखील काही नवीन आरोप जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांवरती वाघमारे यांनी केलेले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी विश्वंभर तिरखे नावाच्या व्यक्तीला अटक केली असून इथेच खरी गोष्ट सुरू होते. नवनाथ वाघमारे यांनी दावा केला आहे की विश्वंभर तिरखे हा मनोज जरांगे पाटील यांचा खास माणूस आहे. एवढंच नाही तर वाघमारे यांनी जरांगे पाटलांसोबत विश्वंभर तिरखे यांचे कित्येक फोटो दाखवून आपले दावे अधिक मजबूत केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, वाघमारे यांच्या म्हणण्यानुसार हे दोघंही नारायणगडावर एकत्र गेले होते आणि तिथल्या महंतांनी दोघांच्या गळ्यात एकच माळ टाकली होती. आता या घटनेनंतर आणि राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून हे प्रकरण आपण आता नीट समजून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर वाघमारे यांनी गाडी जाळण्याच्या प्रकरणावरून जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केले आहेत की जरांगेंचा फक्त एक दंगल घडवून आणण्याचा हेतू आहे. त्यांनी जरांगेंना आव्हान देखील दिले आहे की जर त्यांच्यात अवकात असेल तर त्यांनी रस्त्यावर यावं. इतकंच नाही तर वाघमारे यांनी शरद पवार, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी आता केलेली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी या आरोपांवरती प्रतिक्रिया दिली असून त्यांनी वाघमारेंचे सर्व आरोप नाकारले आहेत. मराठा आंदोलक शांततेने लढत आहेत आणि अशा हिंसक कृत्यांशी त्यांचा काहीही संबंध नाही असं ते म्हणतायत. त्यांनी याला राजकीय षडयंत्र म्हटलेलं आहे. महाराष्ट्रात गेली काही महिने आपण पाहतो तर मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नाने महाराष्ट्र ढवळून निघाले आहे. मनोज जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत आहेत तर ओबीसी संघटना याला तीव्र विरोध करत आहेत. हा संघर्ष आता केवळ आरोप प्रत्यारोपांवरती मर्यादित न राहता हे असे गाडीचे जाळपोळ करून हिंसक वळण घेताना दिसत आहे. यापूर्वी लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावरूनच गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्यांवरही हल्ल्याचे प्रयत्न झालेले आपण पाहिलेले आहेत. आता वाघमारेंच्या गाडीला आग लावल्याने हा वाद आणखी चिघळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पोलिसांच्या तपासात विश्वंभर तिरखे यानेच गाडी जाळल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झाल्याचं सांगितलं जात आहे. तिरखेने आपला गुन्हा कबूल केल्याची माहितीही समोर येते. न्यायालयात हजर केल्यानंतर सध्या न्यायालयाने त्यांना जामीन देखील मंजूर केला आहे अशी माहिती देखील एका विश्वसनीय वेब आर्टिकलने दिली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अजून तपास करत आहे आणि यामागे आणखी कोण आहे का याचा शोध ते घेत आहेत.
संपूर्ण प्रकरण पाहता मराठा आणि ओबीसी समाजात सलोखा राहणं किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. कोणत्याही परिस्थितीत शांतता आणि संवाद हेच मार्ग महत्त्वाचे आहेत. हिंसाचाराने कोणताही प्रश्न सुटणार नाहीये. या घटनेनंतर राजकीय नेते आणि दोन्ही समाजाच्या प्रतिनिधींनी संयम बाळगून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. या घटनेवर तुमचं मत काय आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.